करताय लय भारी आले बरं का.
मग आता काय करावं तरी गरमत.
आता बसायचंय.
बसायला बोलवलं का तुझ्या आईने मला? का ग?
शूटिंग काढायला शूटिंग काढायला बोलवलं.
लय भारी आले बरं का. गोलगिरी ते मस्त आलं, चिराटले नाही काय नाही. हाताने चांगलं मुठमुठ.
हाताने थोडं थोडं लोटा ना असं थोडं थोडं लोटायचं. थोडं थोडं असं टाका.
गाठी नाही व्हायची असं पाहून.
खाली चाललं.
अरे देवा, प्लेटच पाहिजे ताई, प्लेट आण गं.
आणा बरं प्लेट. आपल्या घरात आहे की नाही का सगळ्या गिळलेल्या प्लेटी तशाची.
प्लेटी गिळता का तुम्ही?
पातीला. अगं बाई, ते व्हिडिओ चालला बाई.
प्लेटी गिळता का तुम्ही? तो आणूस तर होईल माझं. नको आणू ताई, कुठं भरी ती प्लेटी. आपला जगन्नाथ.
गार पाणी आण गं बाई.
बघा काय भारी पीठ तयार झाले.
हे काय मम्मी?
अगं उपीट केलंय, खाती का?
संध्याकाळच्याला.
संध्याकाळच्याला तुम्हाला उपीट करून ठेवलंय का? संध्याकाळचे 5 वाजत आले, पण किती ऊन आहे बघा. आणि वरती चाललंय खिच्चे बनवायचं काम. अरे तुम्हाला काय सकाळचा टाइम नसतो का ना? कुरड्या तुमच्या संध्याकाळी, पापड्या तुमच्या संध्याकाळी, खिच्चे पण संध्याकाळी.
एक झोप काढून चालले.
दुपारच्या झोपा काढून कामं करताय.
मग आता काय करावं तरी गरम.
लय भारी आले बरं का.
आता बसायचंय.
बसायला बोलवलं का तुझ्या आईने मला? का ग?
शूटिंग काढायला शूटिंग काढायला बोलवलं.
लय भारी आले बरं का. गोलगिरी ते मस्त आलं, चिराटले नाही काय नाही.
आता थांबा थांबा.
प्लास्टिकच्या पिशव्या नाही दुसऱ्या.
नाही काही नाही.
लईच मस्त आलं.
एकाच्या एवढ्या एवढ्या येतात बाई 100 रुपयाच्या साडी.
आणि मला हाका मारून मारून बेजार झाले. मला वाटलं होत्या ना लई मोठ्या.
हो.
करायच्या ना मग आता, किती थोड्याच वेळात होतं तर.
शूटिंग.
केल्या असत्या ना मग.
काय ते?
लई मस्त आल्यात बरं का.
मी म्हणलं चवाचं येतं नाही येतं, आपलं आधी थोडं शिजावं. कधी कधी उलट
मस्त कायम करताय तुम्ही, कसं काय बिघडते?
उलट.
आता
हो. अरे उपीट खाती का काय त्याचं?
<laughs>
तुम्हाला नाही आवडत का तांदळाचे पापड?
मस्त पडल्यात बाई घरी, नको आता, खाऊन खाऊन म्हणिटलंय.
तुम्हाला नुसतं हॉटेलचं लागत.
आम्हाला नुसतं हॉटेलचं लागत.
हे असं घरचं नको म्हणते.
हॉटेलमध्ये काय पापडे वाटते का?
पापड्या नाही, तुम्हाला लागत पनीर, परत काय?
लगेच तोंडात पाणी सुटलं तुला.
परत काय हे?
ऐकत नाही ते ना. काय परत ते काय काय?
नाव येत नाही बे मला ते.
शेवभाजी.
शेवभाजी, अजून दुसरं काय, काजू पुरी.
आणली का खवा? ते अजून लांब घाल.
खेटून खेटून बाई,
किती राहिले तरी बरोबर बसत्यान.
खेटून खेटून.
थोड्या तुटक घातल्या तर पटकन वाळते, आणि चढवल्यावर वेळ लागल. गिलाम अगं किती जागा आहे इकडं, टाक उचलता येते ती सुकल्यावर.
हे कशी किती लांब घातलं. हा बस. हा मी अशीच घातलेली तिथं. हा, देऊ का तुला चांगली?
हात बाजते येणी.
हा ए मम्मी, थांब गे एक मिनिट. थांब. पाहिजे पाहिजे, देऊ का ही पाहिजे निघली, देऊ का?
धरे पुरी.
थांब तिला.
धर.
बसा.
आपोआप येतात मग.
धर ग, दे तिच्याकडे.
आत्या, इतके कर कुंड. हा बा, आता मी नाही घालणार दीदी का.
केवढी झाली
चपात्या आणि भाकरी दोन्ही चालू आहे एका तव्यावर.
मला तेच म्हणायचं होतं का सासू करती भाकर आणि त्या भाकरीची चपाती कसं काय हो राहिली तिकडं तव्यावर. दोन्ही दोन्ही कामं चालू आहे.
पहा ना मग.
हे बघा इकडं लाटायचं काम चालू, इकडं भाकर पण भाजायची. वा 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 वा, हुशार आहेत. एक चपाती झाली की एक भाकर. आज काय यांना सण नाही करायचा. आज आमची चुलती वारली, 2 महिने झाले, 2 महिने झाले काकूला ना गं.
दुसरा लागलेला आहे ना.
तिसरा महिना चालू आहे, त्याच्यामुळं उपवास करू काय घालता येत नाही आहे. अरे बापरे, पार्सल कसलं आलंय, कुरिअर पीच मोडवरून काय आलंय बरं, काय मागितलं होतं आम्ही? चला तर मग आपण बघूयात.
हा, हे लय मोठा आला ग.
वा वा वा, मस्त आहे, घालून बघायचा, छान आहे.
आणि
ओढ नाही त्याला.
मोठा होईल.
जाऊ दे मग मला बसन.
मी फिटिंग करून घे.
कसली आगावे. असं दाखव की असा असा पसरव ना. कुठला कलर आहे हा? आता याच्यामध्ये तर एकदम डार्क ब्ल्यू दिसतोय.
पर्पल आहे.
पर्पल कलरचा.
मागायला.
हा, 2-3 दिवसातच आले.
तर भारी साडी.
काय आहे बरं? सेम टू सेम पीस या.
पिशी.
ब्लाऊज किती भारी. उद्याच
माझ्या रेड कलर साडीवर तो ब्लॅक ब्लाऊज आहे, सेम तसा पॅटर्न आहे हा.
हा हा, सेम.
400 रुपयाचे आहे बरं का ती कपडे.
ड्रेस दाखवू दीदी.
ड्रेस. हे केवढ्याला?
तर मंडळी, मी ऑनलाईन साडी बुक केली होती.
हे केवढ्याला?
हे काय माहिती याची किंमत.
काय वर
2च दिवसात आपल्यापर्यंत आलेली आहे.
शर्ट आहे का?
मुलाने आत्ता आणून दिली मळ्यात.
टॉप कसं आहे?
आम्ही आत्ता मकाचं खळं करून आलोय. आता पुढचा ते क्लिप मी जोडणारच आहे सकाळी. आता एवढे हाल झाले. आता रात्रीचे वाजले तर 8. मुलाने पहिलं डिक्कीतून ते काढून दिलंय.
मी तो 250.
म्हणलं चला आता पहिलं बघूया.
तिथे बरं बघते चपात्या कर.
अजून स्वयंपाक नाही, काय नाही.
मला वाचायचं.
नाही, आम्ही करतो ना दोघी जणी. अजून आमचा स्वयंपाक व्हायचा आहे. कर ना, ओपन कर ना सगळी.
हे एक टॉप घेतलाय त्याने.
घालून दाखव ना.
अरे हे एक टॉप आहे.
ले बघ.
बरं आहे तिकडचं एवढं.
हे हे घालायचं पाहिलं असतं.
ए दे दे एवढं
असं द्यायचं का? हे असं नाही, तुला तर नाही.
तर कशी वाटली साडी मंडळी, सांगा बरं का नक्की.
घालून बशी सगळं बशी सगळं.
ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे याच्यावरचा.
गळ्याची काठ मस्त मोठं रे.
मोठ्या काठाचीच मागितली होती मुद्दामच.
बाळाला तिकडची होती की इकडची काय बाळा? इकडची असं नाही का?
अई, थांब बाई भक्ती.
काठ खूप सुंदर आहेत. मला मोठ्या काठाची साडी घ्यायची होती.
पीठ आहे त्याला खायला.
गप्पा ऐकतो का? गप्पा ऐकतोय. ते बी बसलं येऊन बायकांमध्ये. त्याच काय नाव ठेवलं?
बंटी बबडू.
आमचे नाव नाही ठेवायचे बंटीन बबलू.
मग काय तुमच्या तुमच्या काय होय?
वा रे वा, आमचे नाव नाही चोरायचे, आमचे बंडू बबडी.
बंटू बबडी का? आम्ही बंटी बिबडी बिबडी म्हणलो.
बबडी बिबडी मग.
बंटी बबली म्हणत जा तुम्ही त्याला.
बबडी.
बंटी आणि बबली.
रबडी म्हणून येतं.
हे कोण आहे, बंटी का मग?
बाई, असे नाव जगात किती काय एकसारखे राहते काय तुमच्याच आहे काय?
आमचे प्रसिद्ध आहे, आमच्यासारखे नावच नाही. आमच्या बंडू बबडीला तोडच नाही. आमचे बंडू बबडी म्हणजे काय आहे?
तिचं नाव मीना, इथं भिलाची आहे ती मीना.
चपात्या आणि भाकरी दोन्ही चालू आहे एका तव्यावर.
मला तेच म्हणायचं होतं का सासू करती भाकर आणि त्या भाकरीची चपाती कसं काय हो राहिली तिकडं तव्यावर? दोन्ही दोन्ही कामं चालू आहे. हे बघा, इकडं लाटायचं काम चालू, इकडं भाकर पण भाजायची. वा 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 वा, हुशार आहेत. एक चपाती झाली की एक भाकर. आज काय यांना सण नाही करायचा. आज आमची चुलती वारली, 2 महिने झालेत. 2 महिने झाले काकूला ना गं?
लागलेला आहे ना.
तिसरा महिना चालू आहे, त्याच्यामुळं उपवास करू काय घालता येत नाही आहे. खा खा, कॅमेरा चालू झाला बरं तोंड गप केलं. खरड खायसाठी मी गेल्या वेळेस सांगितलं, यांची नुसती भांडणं चालत आहेत. काय यांना खरड आवडती त्या बघा तिकडं. आणि काल 4 वाजता केलेल्या तांदळाच्या पापड्या खिच्चे घेऊन. इथं वाळून लय भारी झालं. चला, आपण आता तळून बघू. चिरल्या नाही, काय नाही, पातळ पण झालं बरं का भारी. माझे पाय भाजले ना बाबा, पळत जाते मी आता. चप्पल कुठे माझी? देवा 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 देवा, किती तापलंय हे मंडळी. पाय भाजले माझे पापडीच्या नादात. भारी झाल्या बरं का, पातळ पण झाल्यात.
तरी बोलून काढले मी ते पाणी मारून काढायला पाहिजे होत्या. कोण पाणी आणायचं बरं? होय?
हं?
काय गुण नाही काय.
मला एकदम अंधारी आली, मला काहीच कळा नाही. आता एवढ्या घरी खाली घेऊन चालली. आता आपल्याला ह्या तळून बघायच्या. चला, आता आपल्याला तांदळाची पापडी तळायची, ती पण चुलीवर.
पाणी बिणी ओतायचं.